अटकेचं वॉरंट निघण्याची शक्यता बोललं जाते, आपण नेमकी काय मागणी केली?
बघा, याच्यात शक्यता नाही आहे, याच्यात क्लिअर आहे पोझिशन. पोझिशन कायद्याची स्पष्ट आहे की एकदा गुन्हा सिद्धी झाली की त्याच्यानंतर अटक ही क्रमप्राप्त आहे. अटक हे डिस्क्रिशन नाही, हे काही निर्णयावर नाही की अटक करायची किंवा नाही करायची. अटक होणे हे क्रमप्राप्त आहे आणि त्यानुसार या प्रोसिजरमध्ये असल्यामुळे आता त्यानुसार सर्व प्रक्रिया पार पडेल असा मला विश्वास आहे.
माणिकराव कोकाटे हे
सर, आता आपण अटक वॉरंटची जे अर्ज दाखल केलेला आहे त्या संदर्भात काही निर्णय झाले का, निकाल येणं बाकी आहे?
नाही, निकाल येणं बाकी आहे, कारण की रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग मला माहिती नाही की का अजून ट्रायल कोर्टापुढे गेलेलं नाही. खरं तर ते त्वरित जायला पाहिजे. या नवीन वास्तूमध्ये हा पहिला लोकहितकारी निर्णय झालेला आहे आणि रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग तर काही पाच मिनिटाच्या अंतरावर दोन्ही कोर्ट असताना का तासा तासांचा विलंब लागतो हे मी आज म्हणणार नाही. I will reserve my comments. परंतु रेकॉर्ड आणि प्रोसिडिंग आता त्वरित मागवलेले आहेत आणि रेकॉर्ड अँड प्रोसिडिंग आल्याबरोबर आदेश स्वयंस्पष्ट आहेत आणि कलमातील तरतुदी स्वयंस्पष्ट आहेत. कलम चारशे अठरा सी आर पी सी अंतर्गत प्रक्रिया होणे कायद्याने बंधनकारक आहे आणि कायद्याने बंधनकारक असल्यामुळे पुढे अटक ही अटळ आहे.
याच्यामध्ये.